कोल्हापूर येथील हौसाबाई पवार चॅरिटेबल ट्रस्ट, राज प्रकाशन आणि राजर्षी शाहू अध्यासन यांच्या संयुक्त विद्यमानं देण्यात येणारा पद्मजा पवार प्रेरणा पुरस्कार प्राध्यापक स्वाती महेश कोरी यांना प्रदान करण्यात आला. शाहू भवन इथं झालेल्या पुरस्कार वितरण समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सतेज पाटील आणि माजी आमदार के पी पाटील उपस्थित होते. अध्यक्षस्थानी बालकल्याण संकुलचे ज्येष्ठ विश्वस्त सुरेश शिपूरकर होते. ज्येष्ठ इतिहास अभ्यासक वसुधा पवार, गुंफण अकादमीचे अध्यक्ष बसवेश्वर चेनगे आणि श्रीराम ज्ञानपीठाचे संस्थापक अध्यक्ष बी ए पाटील प्रमुख उपस्थित होते. पवार ट्रस्ट संस्थापक प्राचार्य डॉक्टर जे के पवार लिखित राजर्षी शाहू महाराज संक्षिप्त चरित्र या पुस्तकाचं प्रकाशनही मान्यवरांच्या हस्ते झालं. पुरस्काराला उत्तर देताना प्राध्यापक स्वाती कोरी म्हणाल्या, समाजहितासाठी सुरू असणारी लढाई लढण्यासाठी हा पुरस्कार मला प्रेरणा, बळ देणारा ठरेल. आमदार सतेज पाटील म्हणाले, फुले, शाहू, आंबेडकरांचे विचारच समाज स्वास्थ्य टिकवतील. त्यांचे विचार आणि कार्य आणि खरा इतिहास पुढच्या पिढीला समजण्यासाठी अशा चरित्र पुस्तकांचे डिजिटायझेशन होणं गरजेचं आहे. माजी आमदार के पी पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. ट्रस्टचे सचिव प्राध्यापक डॉक्टर दिग्विजय पवार, प्राध्यापक गणेश लोळगे, विविध मान्यवर उपस्थित होते.